सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथील मुख्य बाजारपेठेतील हिरा एंटरप्राइजेस या सिगारेट विक्रेत्याच्या दुकानात अज्ञात चोरट्यांनी शटरचे पट्टे तोडून चोरी करत तब्बल 99,337 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचं तक्रारीत म्हटलेलं आहे. या प्रकरणी दुकान मालक जावेद अब्दुल रज्जाक शेख यांनी फिर्याद दिलेली असून ओझर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान ओझर पोलीस चौकीच्या अगदी हाकेच्या अंतरावर ही चोरीची घटना घडल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हिरा एंटरप्राइजेस या दुकानात चोरी करणारे चोर CCTV कॅमेऱ्यात कैद झालेले असून या CCTV कॅमेऱ्याच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जातोय. चोरट्यानं दुकानातील सर्वच ब्रँडेड सिगारेट्सवर डल्ला मारला. 69,337 रुपयांची सिगारेटची चोरी केली. तसेच गल्ल्यातील 30,000ची रोकड असा एकूण 99 हजारांचा मुद्देमाल चोरट्यानं लंपास केलेला आहे. दरम्यान शहरातील मुख्य बाजारात असलेल्या परिसरात चोरी झाल्यानं व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्यानिमित्तानं आता उपस्थित झालेला आहे. पोलिसांनी चोरट्यांचा तातडीनं तपास करावा अशी मागणी आता व्यावसायिकांमधून केली जात आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.